ठाणे शहरातील मुंब्रा पोलीस ठाण्याअंतर्गत कार्यरत एन डी पी एस पथकानं आत्तापर्यंतची सर्वात मोठी आणि धक्कादायक कारवाई करत एम डी ड्रग्ज विक्री करणारे आंतरराज्य रॅकेट उघडकीस आणले. या कारवाईत एकूण तेरा किलो सहाशे एकोणतीस पूर्णांक पाच ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलं असून त्याची अंदाजे बाजारात किंमत सत्तावीस कोटी एकवीस लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास इतकी आहे. मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी अनिल शिंदे यांच्या नेतृत्वाखालील एन डी पी एस पथकाला गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. सुरुवातीला बिलाल रुग्णालय परिसरात छापा टाकून स्थानिक रहिवासी बासू उमरदीन सय्यद याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून तेवीस पूर्णांक पाच ग्रॅम एम डी जप्त झालं. पुढील चौकशीत मध्य प्रदेशातून एम डी आणलं जात असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर मध्य प्रदेशातील रामसिंग अमरसिंग गुर्जर आणि कैलाश शंभूलाल वलाई यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून तीन किलो पाचशे पंधरा ग्रॅम एम डी जप्त करण्यात आला. तपास पुढे नेत पोलीस पथकानं रतलाम जिल्ह्यात जाऊन मनोहरलाल रंगलाल गुर्जर आणि राजू उर्फ रियाज मंसूरी यांना अटक केली आहे. तिथून नऊ किलो एकशे छप्पन्न ग्रॅम एम डी जप्त करण्यात आले. एकूण पाच आरोपींना अटक झाली असून एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत पोलीस ठाण्याच्या पातळीवरील आत्तापर्यंतची सर्वात मोठी ड्रग्ज विरोधी कारवाई मानली जाते.